अँग्री यंग मॅन अमिताभ बच्चनला मिळालेलं टोपण नाव. अशा काळात जेव्हा बच्चन त्याच्या पिक्चरमध्ये अन्यायाविरुद्ध पेटून उठणाऱ्या तरुणाचा रोल करायचा, बच्चनला तेव्हा राग यायचा व्यवस्थेचा किंवा लय टिपिकल पिक्चर असला तर विलनचा. आताही बच्चन पिक्चरमध्ये दिसतो पण अँग्री नसतो. मग अँग्री कोण असतं? तर युवराज सिंगचे पप्पा yograj Singh. ते यंग मॅन होते तेव्हाही अँग्री होते आणि आता ओल्ड मॅन झाले असले तरी अँग्रीपणा गेलेला नाही. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात ते म्हणाले, धोनीनं युवराजचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मग दहा दिवसात ते म्हणाले, माझ्या कपाळाला वाघाच्या रक्ताचा टिळा लावला होता. दोन्ही वेळी रागातच होते. साहजिकच प्रश्न पडला, युवराजच्या पप्पांना नेमका राग कशाचा येतो? त्यांचा विषय आहे तरी काय? Kapil Dev ते धोनीवरचा राग आणि वाघाचं रक्त ते अर्जुन तेंडुलकर. ही स्टोरी युवराजच्या पप्पांची, yograj Singh यांची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सुरुवात केली पाहिजे इतिहासापासून, वाघाच्या किस्स्यापासून. सरदार भागसिंग हे yograj Singh यांचे वडील. काही काही ठिकाणी लिहिलंय की भागसिंग वयाच्या सत्तरीत होते तेव्हा योगराज यांचा जन्म झाला. त्यामुळं योगराज लहानपणापासून लाडात वाढले. भागसिंग ब्रिटिश काळातले मोठे शिकारी. त्यांची आणि जिम कॉर्बेट यांची गहिरी दोस्ती युवराज आणि कैफची होती तशी. आपल्या वडिलांबद्दल स्वतः yograj Singh यांनीच एक किस्सा सांगितलाय. युवराज तीन वर्षांचे होते. आपल्या आई वडिलांसोबत ते जंगलात बसले होते. तेवढ्यात एक वाघ त्यांच्या दिशेनं चालत येताना दिसला. सरदार भागसिंग यांनी रायफल काढली आणि त्या वाघाची शिकार केली. योगराज यांच्या आईला वाटलं आपला मुलगा घाबरेल, ओरडेल, म्हणून त्यांनी मुलाच्या तोंडावर हात ठेवला. पण सरदार भागसिंग यांनी मुलाला वाघाजवळ नेलं, त्याच्या धडावर बसवलं आणि त्याच्या रक्ताचा टिळा योगराज यांच्या कपाळावर आणि ओठावर लावला. तेव्हापासून आपण फिअरलेस बनलो आणि युवराजलाही तसंच बनवलं, असं योगराज यांचं म्हणणं आहे. लहानपणी फिअरलेस असलेले योगराज तरुणपणी सुद्धा असेच होते. त्यांच्या घरच्यांचा त्यांना सपोर्ट होता, त्यामुळं क्रिकेटर बनायला अडचण नव्हती. yograj Singh शाळेत असतानाच क्रिकेटर बनायचं स्वप्न बघू लागले. शाळेत त्यांचा एक मित्र होता, त्यालाही क्रिकेटर बनायचं होतं आणि तोही फास्ट बॉलर. दोघांच्यात चांगली दोस्ती झाली. कोच देशप्रेम आझाद यांच्याकडे दोघं एकत्र प्रॅक्टिस करायचे, एकत्रच फिरायचे. त्या मित्राला सगळेजण योगराजचा छोटा भाऊ म्हणायचे. दोघंही हरियाणाच्या टीममध्ये सिलेक्ट झाले, एकत्र खेळले. योगराज यांच्या करिअरमध्ये स्पीड ब्रेकर आले, पण त्यांच्या मित्राची गाडी टॅलेंटच्या, फास्ट बॉलिंगच्या आणि नेतृत्व करण्याच्या स्किल्सवर सुसाट सुटली. तो मित्र म्हणजे कपिल देव. कपिल पाजी इंडियाकडून खेळत होते, भारताचे मेन फास्ट बॉलर झाले होते. अशातच फास्ट बॉलिंग करणाऱ्या yograj Singh यांना संधी मिळाली टीम इंडियाकडून खेळायची, तेही न्यूझीलंडमध्ये. भारताच्या ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड टूरवेळी योगराज सहा वन डे मॅचेस खेळले, पण बऱ्याच मॅचेससाठी त्यांना त्यावेळी डावललं गेलं. याचं कारण त्यांचा परफॉर्मन्स सुद्धा होता. कारण सहा वन डे मॅचेसमध्ये मिळून योगराज यांना चार विकेट्स काढता आल्या. त्यानंतर त्यांना न्यूझीलंड विरुद्ध एका टेस्ट मॅचमध्ये संधी मिळाली, पण त्या टेस्टमध्ये फक्त एकच विकेट त्यांना काढता आली. या टूरवर असताना त्यांनी आपल्या वडिलांसाठी एक सूट आणि दुर्बीण खरेदी केली होती. त्यांचा विचार होता की आपण जेव्हा भारतात टेस्ट मॅच खेळू तेव्हा आपले वडील हाच सूट घालून आणि दुर्बीण घेऊन आपल्याला खेळताना पाहतील. पण तसं घडलं नाही. न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियाचा तो पहिला दौराच yograj Singh यांचा शेवटचा इंटरनॅशनल क्रिकेट दौरा ठरला. त्यानंतर त्यांना इंजुरी झाली आणि त्यांचं इंटरनॅशनल क्रिकेट थांबलं. अर्थात याचं आणखी एक कारण त्यांना चांगला परफॉर्मन्स करता आला नाही हे सुद्धा होतं. मग योगराज यांनी दोन गोष्टी केल्या. पहिली गोष्ट म्हणजे पिक्चरमध्ये काम केलं. पंजाबी आणि बॉलिवूडच्या पिक्चरमध्ये yograj Singh दिसत राहिले. अगदी भाग मिल्खा भागमध्ये मिल्खा सिंग यांना जीव लावून चीअर करणारे कोच तेच होते. पण पिक्चरचा पार्ट एका बाजूला, सगळ्यात जास्त गाजली ती दुसरी गोष्ट, yograj Singh यांनी आपला मुलगा युवराज सिंगला घडवलं क्रिकेट कोच म्हणून. yograj Singh यांना जेव्हा रणजी टीम मधून बाहेर बसवण्यात आलं तेव्हा त्यांच्या वडिलांना हा धक्का पचला नाही. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. yograj Singh त्या दिवशी रडले, आपल्या बॅट जाळून टाकल्या, क्रिकेटर बनायचं स्वप्न सोडून दिलं आणि एक नवं स्वप्न बघितलं, मैं मेरे बेटे को कपिल से भी बडा चॅम्पियन बनाऊंगा. युवराज सिंगला लहानपणी टेनिसपटू व्हायचं होतं, पण yograj Singh यांनी त्याची रॅकेट मोडून टाकली. त्याला स्पष्ट शब्दात सांगितलं, क्रिकेट सोडून तुला काहीही करायचं नाहीये. पाच वर्षांच्या युवराजसाठी घराच्या अंगणात नेट बांधलं आणि स्वतः पेस बॉलिंग करायला सुरुवात केली. युवराजची आई आपल्या पोराचे हाल बघून रडायची, पण yograj Singh मागे हटायचे नाहीत. अठरा वीस वर्षांच्या मुलांना जी मेहनत मैदानात आणि जिममध्ये करावी लागते ती युवराज लहानपणी करायचा. त्यामुळेच त्याने एक विधान सुद्धा केलं होतं, माझ्या आयुष्यातला सगळ्यात खराब काळ होता तो. माझे वडील मला ड्रॅगन वाटायचे, रोज माझ्यावर आग ओकणारे ड्रॅगन. माझे बाकीचे मित्र जेव्हा शाळेत अभ्यास करत होते, पिक्चर बघत होते, मजा करत होते, तेव्हा मी ग्राउंडवर वडिलांचा मार खात होतो. पण यातूनच yograj Singh घडला. अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप जिंकून देणाऱ्या टीमचा कॅप्टन बनला. वयाच्या अठराव्या वर्षी टीम इंडियाकडून खेळला आणि भारताला दोन वर्ल्ड कप जिंकवून देण्यात महत्वाची भूमिका बजावली. आई वडिलांचा डिवोर्स झाल्यानं तो वडिलांपासून लांब गेला. मग अनेक वर्षांनी बाप लेक एकत्र आले, पण युवराजचा गोल्डन पिरियड संपल्यावर. पण मग युवराज एवढा मोठा क्रिकेटर झाला, वडिलांचं स्वप्न पूर्ण झालं, तरी युवराजच्या वडिलांना एवढा राग कशाचा येतो? तर त्यांना राग येतो दोन माणसांचा, ज्यात एक आहे कपिल देव. दोघं एका शाळेतले, दोघं घट्ट मित्र, एका टीम कडून खेळलेले. मग त्यांच्यात शाळा का झाली? तर yograj Singh यांचा राग. त्यांना टीम इंडियामध्ये बोलावणं आलं तेव्हा कपिल टीमचा मेन पेस बॉलर, तर योगराज त्यांना सपोर्ट करायला. पण योगराज यांचं म्हणणं आहे की कपिल माझ्याशी पहिल्यापासून वेगळा वागत होता, त्याला माझं टॅलेंट माहीत होतं, म्हणून त्यानं मला चान्स दिला नाही. मला जखमी असून दहा दहा ओव्हर टाकायला लावण्यात आल्या. कपिलने काहीही मदत केली नाही. त्याला वाटायचं की मी सुनील गावस्करच्या गटात गेलोय. पुढे वनडेमध्ये मला ओपनर बॉलर असूनही बॉलिंगच दिली नाही. या कारणामुळे yograj Singh यांनी कपिल पाजींवर डूक धरला तो धरलाच, त्यात योगराज सिंग जेव्हा हरियाणाच्या रणजी टीममधून बाहेर पडले तेव्हा कपिल देवच यामागे आहे असाही आरोप त्यांनी अनेकदा केला. पण त्यांचा राग फक्त कपिल पाजींवर आहे का? तर नाही, त्यांचा राग एम एस धोनीवरही आहे. त्यांचं म्हणणं आहे की धोनीनं युवराजचं करिअर संपवलं. आता याचा विषय असा आहे की दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपला युवराज कॅन्सर झालेला असतानाही पूर्ण जोर लावून खेळला. त्यानं मैदानात उलट्या केल्या पण हार मानली नाही. त्यानं ऑस्ट्रेलिया विरुद्धची मॅच काढून दिली, फायनलला टिचून उभा राहिला आणि प्लेअर ऑफ the tournament ठरला. पण भारतानं तो वर्ल्ड कप जिंकल्याचं सगळ्यात जास्त क्रेडिट एम एस धोनीला मिळालं. त्याचा विनिंग सिक्स आयकॉनिक ठरला. युवराज हिरो होता तरीही त्याला क्रेडिट मिळालं नाही असं योगराज यांचं म्हणणं आहे. त्यात युवराजनं कॅन्सरला हरवून कमबॅक केलं, पण तेव्हा त्याला फारशी संधी मिळाली नाही. याचा दोषही योगराज सिंग धोनीला देतात, कारण तेव्हा टीमचा कॅप्टन होता एम एस धोनी. आता विषय असा आहे की योगराज सिंग कधी कधी धोनीचं कौतुकही करतात, पण फॉर्ममध्ये येतात ते धोनीवर चिडल्यावरच. त्यात युवराजच्या आधी धोनी कॅप्टन होणं ही सुद्धा योगराजांची दुखरी नस असल्याचं अनेकदा दिसून आलंय. पण एक मात्र आहे, योगराज सिंग यांचा कोचिंगमध्ये नाद नाही. त्यांनी युवराजला असं घडवलं की तो भारताच्या टॉपच्या ऑलराऊंडर्सपैकी एक बनला. कुठल्याही पोझिशनला खेळवा, कुठेही फिल्डिंगला उभा करा, युवराज रिझल्ट देणार याची खात्री असायची. युवराज मेंटली एवढा फिट होता की त्याला कॅन्सर सुद्धा हरवू शकला नाही. ग्राउंडवरचं प्रेशर ही लय लांबची गोष्ट. या टफनेसचं क्रेडिट स्वतः युवराजही आपल्या वडिलांनाच देतो. आताही योगराज सिंग ट्रेन करतायत अर्जुन तेंडुलकरला. अर्जुन कसा घडेल हे येणारा काळ सांगेल. पण एक गोष्ट सिंपल आहे, सचिन तेंडुलकरला आपल्या मुलासाठी कुठलाही कोच मिळवणं सोपं होतं. कुठलाही प्लेअर सचिनच्या मुलाचं कोचिंग करण्यासाठी पुढे आला असता, पण सचिननं निवडलं योगराज सिंग यांनाच. कारण हा अँग्री ओल्ड मॅन चिडेल, रागावेल, रागाच्या भरात काहीही बोलेल, पण खेळाडू घडवताना सोन्यासारखाच घडवेल. मग तो युवराज असेल किंवा अर्जुन तेंडुलकर. वाघाच्या रक्ताचा टिळा लावणाऱ्या योगराज सिंग यांचा विषय हार्ड आहे हे कोचिंगवरूनच कळतं आणि रागावरूनही.